प्रत्येक परिस्थितीत स्वतःला शांत ठेवणे ही जगातील सर्वात मोठी कला आहे. संघर्षाचा काळ एकट्यानेच लढावा लागतो. चांगल्या वेळेत तर ओळख नसलेले सुद्धा ओळख देतात. संकटाचा काळ हा प्रत्येकाचा ठरलेला असतो. तो कायमचाच आपल्या घरी मुक्कामाला थांबत नसतो. गरजेपुरत्या हाक देणाऱ्या लोकांपासून नेहमी सावध राहा, कारण गरज संपली की त्यांची बोलण्याची पद्धतसुद्धा बदलते. क्षणभर टोचणारी सुई सगळ्यांच्याच लक्षात राहते, पण आयुष्यभर जोडून ठेवणारा धागा कोणालाच दिसत नाही. चालताना ठेच लागली तर नेहमी दगडाला दोष द्यायचा नसतो. कधी कधी आपणच आपला पाय चुकीच्या ठिकाणी ठेवत असतो. नितळ असलेल्या मनाचा तळ सहजपणे दिसतो. जर तुम्ही ऐकायला शिकलात तर तुम्ही सहन करायला शिकाल आणि जर तुम्ही सहन करायला शिकाल तर तुम्ही जगायला शिकाल. नाचणारा मोर आणि पैशाचा जोर जास्त दिवस टिकत नसतो. वेळ आली की पिसारा आणि पसारा दोन्हीही आटपावा लागतो.